अरे देवा, केवढी मोठी ही नर्सरी, मीच पाहून थक्क झाले. तुम्ही कालच्या व्हिडिओत पाहिलंच असेल, मी भेंडीचे सर्व रोपं काढून टाकली. त्या जागी दुसरे रोपं लावावीच लागतील आणि बियांपासून रोपं तयार करायला फार वेळ जातो, म्हणून आम्ही आलो होतो एका नर्सरीत. ती एवढी मोठी होती की आम्हीच कन्फ्यूज झालं की काय घ्यायचं आणि काय नाही घ्यायचं. मी तर घेतलं सर्वच असतं, पण माझ्याकडे जागा लिमिटेड, म्हणून मी एक एक दोन दोन व्हरायटीचे रोपं घेतले. मी टोमॅटो, काकडी, भोपळा, गिलके, दोडके, कारले अशी छानशी रोपं घेतली. इथे बघते तर आमचे अनिश दादा टेम्पोमध्ये बसले होते. नेहमी रस्त्यावर दिसणारा टेम्पो आज इतक्या जवळून बघायला भेटला, त्यात बसायला भेटलं, त्यांचा आनंदच वेगळा. इथे त्यांच्या आजी केव्हापासून सांगत होत्या चला चला, पण आम्ही उतरायलाच तयार नाही. शेवटी आम्ही जातो, मग आम्ही काहीसं तयार झालो. तिथून आल्या आल्या सकाळी आम्ही छानशी रोपं लावायला घेतली. सुरुवात मी टमाट्याच्या रोपापासून केली, कारण की टमाटे हे मला फार आवडतं आणि भाजीलाही होतं. नंतर इथे छानसं शिमला मिरचीचं रोप लावलं. मम्मा काही काम करते आणि अनिश बुडबुड करणार नाही हे शक्यच नाही. इथे बघा मी सर्व रोपं लावून घेतली, कारले, भोपळे, शिमला मिरची. आजसाठी एवढंच, भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये. बाय. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब.